नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर तुमचं कधी कधी असं होतं का की अरे मला वेळच मिळत नाही? आणि माझं पण असं कधी कधी होतं की अरे आपल्याला वेळच मिळत नाही किंवा आपल्याला वेळ फार कमी पडतो का? तर बऱ्याच वेळा मी माझी कामं ना लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे एकाच दिवशी सगळी जी काही ज्याच्यामध्ये वेळ जास्तीचा जातो ना ती कामं बऱ्याच वेळा मी एकाच दिवशी करून ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पण यावेळेस असं झालं की या सॅटर्डे संडेला मला काही वेळच मिळाला नव्हता. वेळ मिळाला नव्हता म्हणजे माझं लक्ष लागत नव्हतं. म्हणजे सचिनची तब्येत थोडीशी म्हणजे आजारी असल्यामुळे माझं काही लक्ष लागत नव्हतं. म्हणून मी जे काही भाज्या वगैरे आणलेल्या ना तशाच ठेवून दिल्या. म्हणजे तुम्हाला दिसतंय बघा, मी ना भाज्या कंटेनरमध्ये पण ठेवल्या नव्हत्या, फक्त क्लीन करून ना त्या अशाच प्लास्टिक ज्याच्यामध्ये आलेल्या त्याच्यामध्येच पॅक करून मी तशाच फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या. तर बऱ्याच वेळा काय होतं, आता पाऊस पण असतो ना, मला यायला खूप उशीर होतो. तर आणि कोथिंबीरची जुडी त्या दिवशी मला खूप छान मिळालेली, म्हणजे ओली नव्हती, अगदी सुकी होती आणि छान कोथिंबीर होती. तर म्हटलं कोथिंबीरची वडी आज करूया, कारण कोथिंबीरची वडी जर केलेली असेल ना तर आठवड्यामधला माझा बराचसा वेळ वाचतो. तोंडी लावण्यासाठी म्हणा किंवा सकाळी ऑफिसला जाताना म्हणा किंवा संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे माझं थोडंसं टेन्शन त्याने खूप कमी होतं. कारण आपल्याला जर वेळ वाचवायचा आहे ना तर त्याच्यासाठी आपल्यालाच काही ना काहीतरी विचार करून गोष्टी कराव्या लागतात. कारण मी खूप असं म्हटलं म्हणजे आपल्या प्रत्येक जणींना असं वाटतच असेल की अरे मलाच खूप काम आहे किंवा माझाच वेळ जातोय, पण तो वेळ वाचण्यासाठी आपण काय काम करतो या गोष्टीचा ना आपण थोडासा विचार करायला पाहिजे. कारण जेव्हा आपण किचनमध्ये येतो ना तेव्हा आपण अर्धा वेळ तर याच विचारात असतो की अरे मला काय करायचं आहे किंवा मी आता काय करू, आणि ते करता करताना आपला अर्धा एक तास कुठे निघून जातो ना आपल्याला देखील कळत नाही. तर त्याच्यामुळे ना मी बऱ्याच वेळा थोड्या थोड्या गोष्टी शॉर्टकटमध्ये करून ठेवण्याचा प्रयत्न करते. आज बऱ्याच दिवसांनी ना मी सलाड स्पिनर वापरते बघा. हे सलाड स्पिनर आहे ना म्हणजे माझं काम थोडंसं हलकं करतं. म्हणजे जेव्हा मला पालेभाजी वगैरे करायची असते घाईच्या वेळेस ना, तेव्हा याच्यामध्ये ना स्पिन तुम्ही केलात ना तर याचं पाणी ना बऱ्यापैकी ड्राय होऊन जातं, म्हणजे खाली निघून जातं आणि ना वरती थोडीशी मोकळी जी आपली पालेभाजी असते ना ती निघते. तर बऱ्याच वेळा मी जेव्हा घाई असते ना, म्हणजे आता मी हे लगेच करणार आहे, तर त्याच्यासाठी बघा कोथिंबीर ना बऱ्यापैकी मोकळी झाली, कारण धुवून घेतल्यानंतर ती ओली राहिली ना तर मग त्याच्यामध्ये ना पीठ खूप जास्तचं वापरलं जातं, म्हणजे जेव्हा आपण कोथिंबीरची वडी करू तेव्हा.
म्हणून ना मग मी ते काय केलं, सलाड स्पिनरमध्ये फिरवून घेतली आणि तिने आता थोडा वेळ सुकत ठेवली आहे फॅनखाली, म्हणजे ती पटकन ड्राय पण होईल आणि पीठ जास्त लागणार नाही. तर भेंडी उद्या सकाळसाठी टिफिनसाठी भाजून ठेवायचे, म्हणजे सकाळी लवकर होईल आणि सचिनसाठी पण त्याला पण थोडंसं स्पायसी असं नको होतं खायला, म्हणून मी म्हटलं की थोडीशी हिरव्या मिरचीची केली ना तर ती थोडीशी स्पायसी पण नाही आणि थोडीशी टेस्ट पणला पण चांगली लागेल भेंड्याची भाजी. म्हणून भेंडी मी आता कापून घेतली आणि ती ना मी फ्राय करून ठेवते. तर याच्याने पण माझा बराचसा वेळ वाचत असतो. तर प्रत्येक वेळेस माझा हाच भर असतो की म्हणजे हेल्दी पण असेल, म्हणजे खूप जास्त दिवस साठवून पण ठेवायचं नसतं फ्रीजमध्ये, कारण मला बऱ्याच वेळा अशा पण कमेंट येतात की प्राजक्ता खूप जास्त दिवस पण हे ठेवलेलं चांगलं असतं का? तर खूप जास्त दिवस पण मी ठेवत नाही. जर मला एखाद दोन दिवसात जर यूज करायचं असेल ना तरच त्या गोष्टी मी म्हणजे पूर्णपणे असं कापून वगैरे ठेवते, नाहीतर जर मला खूप दिवस ठेवायचे असतील ना तर मी तशाच भाज्या ठेवते फ्रीजमध्ये वगैरे, खूप जास्त आधीपासून घेत नाही. तर ना बऱ्याच दिवसापासून ना सचिनला म्हणजे हे जे वांगं जेव्हा जेव्हा त्याला दिसतं ना, आम्ही जेव्हा मार्केटमध्ये जातो ना तेव्हा त्याचं नेहमी म्हणणं असतं की याचं काहीतरी तू भरीत वगैरे कर. पण मला हे भरीत आहे ना खरं सांगू मला एवढं काही चांगलं असं बनवता येत नाही, कारण या ह्या ज्या वांग्याची टेस्ट आहे ना ती मला ना मम्मीच्या हातची आवडते, म्हणजे तेजलच्या मम्मीची. जेव्हा मी सोलापूरला जाते ना तेव्हा तिच्याकडे हक्काने तिथून मी बनवून घेते पण आणि हक्काने टिफिनमध्ये भरून रिटर्न पण घेऊन येते मुंबईला. तर एवढं ती छान बनवते. जर पुन्हा कधी जेव्हा माझं जाणं होईल ना तेव्हा मी याची रेसिपी त्यांच्याकडनं घेऊन तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. हे जे वांगं होतं ते ॲक्च्युली मी भाजून म्हणजे भाजताना ना घेतलेलं, पण ती क्लिप ना म्हणजे माझ्याकडनं शूट करायची राहून गेली. म्हणजे मला वाटलं की व्हिडिओ ऑन केला आणि तो ऑन झालाच नाही आणि मग काही रेकॉर्डिंग झालं नाही. तर आता ते जे स्मॅश केलेलं होतं थोडंसं मी पाण्यात म्हणजे ओतलं आहे बघा, म्हणजे पाण्यात ते मिक्स केलं वांगं आणि त्याची ना थोडीशी साल काढून घेतली आणि मग ती साल निघायला खूप बरं पडतं, नाहीतर ना मग ती साल काढत राहिलं ना तर सगळीकडे काळं काळं होऊन जातं. म्हणून ना मग मी थोडंसं ते पाण्यात भिजवून घेतलं वांगं, त्याने साल अगदी पटकन निघाली. आणि ते थोडंसं ना खूप स्मॅश करून नाही घेतलं, अगदी रफ ठेवलेलं आहे. मला ना हे वांगं ना म्हणजे असंच हे आता हे जे करून घेतलं आहे ना याच्यामध्ये दही, कांदा, त्याचबरोबर थोडासा तुमच्या कोथ कोथिंबीर असेल तर किंवा पातीचा कांदा असेल तर, किंवा त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडीशी मिरची, थोडासा दाण्याचा कूट आणि ना वरून कढीपत्त्याची आणि थोडीशी राईची आणि हिंगाची फोडणी द्यायची. आणि तशा पद्धतीची ना कोथिंबीर मला फार आवडते, म्हणजे वांग्याची कोशिंबीर म्हणू शकतो आपण त्याला, पण सचिनला असं आवडतं म्हणून त्याच्यासाठी असं केलं मी. तर लसूण टाकली फोडणीला, थोडीशी राई टाकली, थोडासा कांदा टाकलाय बघा इथे मी, आणि हे छान परतून घेतलं की आता याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक मोठा टमॅटो टाकलाय. थोडंसं टमॅटोने टेस्ट चांगली येईल. ॲक्च्युली थोडासा चॉपरमध्ये मला बारीक करायचं होता, पण मी आता विचार केला की परत ते चॉप केलेलं परत ते वॉश करा, परत ते धुवून सुकवून ठेवण्यापेक्षा, म्हणून मग मी ते काही काढलं नाही. कारण बऱ्याच वेळा मी संध्याकाळच्या वेळेस जेव्हा मला वेळ असतो निवांत तेव्हा मी काही ते चॉपर यूज करत नाही. बऱ्याच वेळा मी फक्त सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेसच ते यूज करते. आता थोडंसं हिंग टाकलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर आपण मात्र याच्यामध्ये टाकायची. कोथिंबीरीने प्रत्येक जेवणाला टेस्ट तर भारी येतेच. याच्यामध्ये ना तुम्हाला मसाल्यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला जर तुमच्याकडे असेल तर तो वापरा, त्याने टेस्ट खूप छान येते. मी माझा आमचा घरचाच मालवणी मसाला आणि हळद टाकलेली आहे. आणि आता याच्यामध्ये जे आपण वांगं स्मॅश करून घेतलेलं ते याच्यामध्ये ओतून घेतलं आहे बघा. मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तुम्हाला वाटत असेल पाणी टाकावंसं तर थोडंसं पाणी टाका, पण नाही टाकलं तरी चालतं, कारण याला थोडंसं पाणी असतं, म्हणजे थोडंसं बऱ्यापैकी मॉइश्चर असतं याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडंसं ना मी दाण्याचा कूट टाकणार आहे, कारण त्याने पण टेस्ट खूप छान येते. जर म्हणजे आता सवय झाली आहे खोबरं असतंच प्रत्येक भाजीमध्ये माझ्या, पण याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकला तर अजून छान लागेल चवीला, म्हणून थोडासा दाण्याचा कूट टाकला. आणि ते वाफ म्हणजे थोडंसं एक वाफ काढण्यासाठी ठेवायचं, अगदी दोन चार मिनटात ती छान वाफ निघून जाते. तर तोपर्यंत ना माझी कोथिंबीर पण मी कापून घेतलेली आणि तुम्ही बघाल ना तर अगदी मोकळी झालेली आहे ती, खूप जास्त अशी म्हणजे अशी काय बोलतात ओली ओली राहिलेली नाही आहे. तर बऱ्याच वेळा मी फक्त बेसनच वापरते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही म्हणजे दोन कप बेसन घेतलं असेल तर पाव कप तुम्ही तांदळाचं पीठ घ्या, किंवा जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही ज्वारीचं किंवा बाजरीचं एखादं कुठलं पीठ जरी या कोथिंबीर वडीत टाकलं ना तरी वडी आपली छान कुरकुरीत अशी होते. तर आता आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता मी काही जवळून वगैरे दाखवत नाही आहे, छान असं तयार झालेलं आहे. आता हे साईडला मी ठेवून घेते. याच्याबरोबर मला करायच्यात भाकऱ्या, तर त्या भाकऱ्या करायच्यात, पण त्या सर्वात शेवटी मी करेन, कारण भाकरी करताना मला बराचसा वेळ थोडासा जास्त जातो. कारण संध्याकाळची जेव्हा मी भाकरी करते ना तेव्हा एकतरी भाकरीना मी थापून करण्याचा प्रयत्न करते, कारण थापलेली भाकरी मला अजिबात जमत नाही. मी बऱ्याच वेळा ना लाटूनच करते, म्हणजे प्रत्येक वेळेस मी उकडच काढते असं नाही, फक्त गरम पाण्यात मळते आणि मग त्या लाटून घेते. जसं चपाती लाटतो ना तशाच लाटते, पण ना मला तर थापून थोडी थोडी सवय करायची आहे, त्याच्यामुळे ना एक दोन भाकऱ्या तरी मी करतेच करते थापून. तर आता या ज्या कोथिंबीर वडीमध्ये ना पण याच्यामध्ये खूप मी जास्त काही टाकणार नाही आहे, म्हणजे आलं लसूण मिरची वगैरे काही नाही, फक्त बघा कोथिंबीर घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये ना दोन वड्या तर माझ्या आरामात होतील, खूप जास्त नाही, पण दोन वड्या केल्या ना तर माझं दोन ते तीन दिवसाचं काम आरामात होऊन जाणार आहे. म्हणजे जेव्हा कधी संध्याकाळी उशीर झाला किंवा सकाळी टिफिनला म्हणजे उशिरा उठणं झालं वगैरे ना तर होतं कधी कधी. आता कसं झालं आहे, थोडंसं व्हिडिओ एडिटिंग वगैरे करण्यात मला कधी कधी थोडासा उशीर होतो ना, मग सकाळी उठायला उशीर झाला ना की मग गडबड होऊन जाते सगळी. आणि कसं असतं झोप पण पूर्ण होणं खूप गरजेचं असतं, त्याच्यामुळे ना या सगळ्या शॉर्टकट पद्धतीनं मी माझ्याकडे नेहमी ठेवतेच ठेवते. तर इथे बघा आता हळद टाकली, थोडंसं जिरं, थोडासा मसाला टाकला आहे याच्यामध्ये, थोडेसे तीळ टाकलेले आहेत, थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि तुम्हाला जर हवं असेल तर थोडीशी धणा पावडर, जिरा पावडर तुम्ही याच्यामध्ये टाकली तरी चालेल, पण मी काही टाकलेलं नाही आहे, आलं लसूण पण टाकलेलं नाही आहे. हे छान मिक्स करायचं आणि याच्यामध्ये ना हळूहळू करून तुम्ही बेसन टाका, जेवढी गरज आहे तेवढंच बेसन टाका, खूप जास्त बेसन टाकायची गरज नाही आहे. आता ही जी चाळणी आहे त्याला मी तेल लावून घेते. कालच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आलेली आहे की ताई हे मोदक पात्र तू कुठून घेतलेलं, तर हे प्रॉपर असं मोदक पात्र नाही आहे, हे इडली स्टीमरचं माझं भांडं आहे. आणि हे जे इडली स्टीमर आहे हे मी लालबागमधनं चैतन्य करून एक शॉप आहे ज्यांच्याकडनंच आम्ही नेहमी स्टीलची पितळेची जी काही भांडी घ्यायची असतात ती त्यांच्याकडनंच घेतो बऱ्याच वेळा. म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे आता आई वगैरे म्हणजे बरीच वर्ष सुरुवातीपासून चैतन्यमध्येच घेतात, तर मी पण आत्ता कधी मला घ्यायचं असेल तर मी चैतन्यमध्येच जाऊन घेते. तर मी हे तिथून घेतलेलं. आणि त्याच्याबरोबर ना म्हणजे ही चाळण नव्हती, ही चाळण मात्र मी त्याच्या म मेजरची मी वेगळी विकत घेतलेली. आणि याच्यामध्ये ढोकळ्याची एक प्लेट आणि इडलीची तीन भांडी असं ते पूर्ण असं म्हणजे पूर्ण असं आहे म्हणजे इडली पात्राचं. आणि त्याच्याबरोबर मोदक पात्र माझ्याकडे वेगळं आहे जे मी ऑलरेडी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मागे. पण आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे आता श्रावण चालू होतोय तर मोदक वगैरे सगळं करणं होतं, पातोळ्या वगैरे करणं होतं होईलच आपलं. तर मी तेव्हा ते तुम्हाला शेअर करेन की माझ्याकडचं जे मोदक पात्र आहे ते कुठलं आहे आणि ते मी ऑनलाईन मागवलं आहे आणि मग मी त्याची लिंक तुमच्याबरोबर शेअर करेन. तर मला असं वाटतं नागपंचमी जवळच येते, तर नागपंचमीला नक्की आपण पातोळ्या करू आणि त्या मी मोदक पात्रातच करेन आणि तेव्हा तुमच्याबरोबर ती रेसिपी पण शेअर करेन आणि मोदक पात्राचं डिटेल्स पण सगळे शेअर करेन. तर बघा इथे माझ्याकडे दोन वड्या तयार झालेल्या आहेत आणि तुम्हाला बघूनच कळत असेल मी खूप जास्त याच्यामध्ये बेसन वापरलेलं नाही आहे, कारण बेसन पण वापरलं ना तर खाताना अगदी बेसन बेसन लागतं आणि कोथिंबीरीची टेस्ट काही लागत नाही. आता याच्यानंतर ना मला आता एकदा ना जी पूर्ण बेसनमध्ये जी उकड काढून कोथिंबीर वडी करतात ना तशी करायची आहे, तर ती मी कधीच केलेली नाही आहे, पण माझी मैत्रीण एक खूप छान करते, तर तिची रेसिपी म्हणजे तिच्याकडनं मी ऐकलेली आहे, तर तिच्या पद्धतीने एकदा करायची आहे बघा मला, तर नक्की करेन. आता कोथिंबीर वडीना मी वाफवून घेणार आहे, दहा मिनिटासाठी कोथिंबीर वडी वाफवून घेणार आहे. कोथिंबीर वडी दहा मिनिटात वाफली आहे, वाफली आहे की नाही हे कसं कळायचं, तर याला ना भेगा पडतात बघा आणि ना ते हाताला चिटकत नाही, म्हणजे ते आपली वडी तयार झालेली आहे.
चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आजच्या व्हिडिओसाठी तुमच्याकडनं माझ्यासाठी काही सजेशन असेल मला नक्की कमेंट करून सांगा. ज्या रेसिपीज होत्या त्या ऑलरेडी मी याच्या आधी पण तुमच्याबरोबर शेअर केले, पण हे जे वांग्याची भाजी होती म्हणजे भरीत म्हणा किंवा जे काही म्हणू शकतो आपण त्याला, तर ते मी पहिल्यांदाच म्हणजे तुमच्याबरोबर शेअर केले. पण मी काही ते खूप जास्त बनवत पण नाही, पण आता सचिनला आवडतं म्हणून मी ते बनवलेलं आहे आज. तर आजच्या ब्लॉगमधनं ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं, आशा करते तुम्हाला आवडलं असेल. तर आजचा ब्लॉग लवकरात लवकर एंड करते. थो तो पण मला असं वाटतं कालचा ब्लॉग पण मी बोललेली की छोटासा होईल, पण छोटा नाही, तो बऱ्यापैकी पंधरा सोळा मिनिटाचा होता. तर आजचा ब्लॉग पण मी आता इथेच एंड करते, कारण आता मला परत आवरायचं पण आहे बाकीचं. थोड्याशा गोष्टी होत्या शेअर करायच्या होत्या, पण त्या उद्याच्या ब्लॉगमधनं किंवा परवाच्या ब्लॉगमधनं जसं जमेल तसं शेअर करेन. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटे, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.